नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, कर्मचाऱ्यांना मासिक पेन्शन मिळणार 10,500 रुपये. या तारखेपासून खात्यात जमा होणार आहे अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून हे आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या घडामोडीविषयीची चर्चा करणार आहोत. खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी चांगली बातमी. सरकारने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटन म्हणजे EPFO अंतर्गत प्रोव्हिडंट फंड आणि पेन्शन कॉन्ट्रीब्युशनच्या गणनेसाठी वेतन सीमा वाढवण्याचा प्रस्ताव दिला आहे. सध्या कर्मचारी पेन्शन योजनामध्ये वेतन सीमा 15,000 रुपये आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांची बेसिक सॅलरी प्लस महागाई भत्ता जर 15,000 रुपयेपर्यंत असेल तर त्याच्या पेन्शन गणनेसाठी ही आकडेवारी वापरली जाते. सूत्रानुसार श्रम मंत्रालयाने या सीमेत वाढ करून 21,000 रुपये करण्याचा प्रस्ताव वित्त मंत्रालयाकडे पाठवलेला आहे. वित्त मंत्रालय लवकरच या प्रस्तावावर निर्णय घेण्याची शक्यता आहे. या प्रस्तावास मंजुरी मिळाल्यास खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना अनेक फायदे मिळणार आहेत. आपण यावर विस्तृत चर्चा करूया. खाजगी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनवर होणार परिणाम. मित्रांनो, जर वेतन सीमा 15,000 रुपयेवरून 21,000 रुपये झाली तर EPS पेन्शनच्या गणनेत महत्त्वाचा बदल होईल. सध्या EPS pension ही 17 शास्त्रीय फॉर्म्युला वापरून गणना केली जाते. औसत सॅलरी गुणिला पेन्शनेबल सर्व्हिस भागीला 70. म्हणजेच एका कर्मचाऱ्याची 15,000 रुपये मूळ वेतन असल्यास त्याचे EPS pension हे 7,500 रुपये प्रति महिना असेल.